लक्ष्मीच्या पावलांनी. प्रेक्षकांनो, या मालिकेमध्ये आपण ज्या क्षणाची वाट पाहतोय तो आलेला आहे. कलाला अद्वैत म्हणजे अद्वैत आणि अद्वैतला कला हे आवडतायत हे सत्य समजले, पण पहिल्यांदा अद्वैतने आपल्या प्रेमाची कलाला कबुली दिली. हो, स्वप्नात नाही तर सत्यात अद्वैतने खरंच प्रेमाची कबुली देत तिच्याकडून उत्तर मागितलेलं आहे. आता नक्की अद्वैतने त्याच्या प्रेमाची कबुली दिल्यावरती आता कलाने काय उत्तर दिलंय सगळं सगळं पाहूया. आता सगळेजण घरी आलेले असतात. घरी आल्यावरती अद्वैतच्या डोक्यामध्ये एकच विचार असतो की खरेने जी रुखवात केलेली आहे त्या रुखवातीमध्ये आता नैनाचं नाव कसं, आणि तो म्हणतो मला एक प्रश्न भेडवतो आहे की कसं काय हे घडलं, म्हणजे खरेने जे काही बनवलंय त्याच्यामध्ये नैनाचंच नाव कसं काय आलं, नाही नाही काहीतरी गडबड आहे असं म्हटल्यावरती सरोजला सुद्धा हा प्रश्न पडलेला असतो. आणि आता नैना म्हणते कसं आलं म्हणजे मला कसं माहिती असणार, आलं असेल ते आपोआप नाव, मला यातलं काहीच माहिती नाहीये. यावरती अद्वैत म्हणतो नाही नाही, पण तरी पण मला शंका येते, म्हणजे त्या ठिकाणी दुसरं कुणाचं नाव येण्याच्या ऐवजी नैनाचंच नाव कसं आलं. त्यावरती आता तो नैनाला जाब विचारतो, काय ग नैना हे कसं घडलं? नैना म्हणते मला कसं माहिती असेल, चुकून घडलेल्या गोष्टीबद्दल मला काय विचारताय, मला कसं माहिती असणार. यावरती आता इकडे रोहिणी म्हणते बरोबर आहे, म्हणजे अद्वैत तुला म्हणायचंय तरी काय, तू का नैनावरती इतके घाणेरडे आरोप करतो आहेस रे? यावरती अद्वैत म्हणतो नाही नाही आत्या, अगं असं नव्हतं मला म्हणायचं, पण तरी सुद्धा माझ्या मनात शंका होतीच ना की हिचंच नाव कसं काय तिकडे आलं. यावरती मग आता रोहिणी म्हणते म्हणजे तुला काय म्हणायचंय, तुला हे म्हणायचंय का की हिने मुद्दाम हे सगळं केलंय? त्यावरती अद्वैत म्हणायला लागतो अगं आत्या मी असं का म्हणेन, मला असं काहीच म्हणायचं नव्हतं. यावरती आता इकडे रोहिणी सांगायला लागते तुला जरी म्हणायचं नसलं ना तरी तुझ्या बोलण्याचा सूर हेच सांगतोय. त्यावरती नैना म्हणते कसं काय तुम्ही असं मला बोलू शकता, म्हणजे बघा ना तुम्ही मला हे जे काही बोलताय ना कसं आहे ना, म्हणजे माझा नवरा जेलमध्ये आहे, माझा नवरा जेलमध्ये असल्या कारणाने मी एकटी आहे ना, मी एकटी आहे आणि मला काहीही बोललं तरी सुद्धा चालण्यासारखं आहे, म्हणून तुम्ही मला आता हे सगळं बोलताय ना. असं म्हटल्यावरती ती सांगते बरोबर आहे, तुम्हाला वाटत असेल की हिचा नवरा थोडी ना हिच्याकडे आहे, हिचा नवरा नाही आहे तर हिला काहीही बोला काहीही करा, ही काही करू शकते. यावरती मग आता इकडे अद्वैत सांगायला लागतो हे बघ नैना, तू उगाचच गैरसमज करून घेती आहेस, तसं खरंच काहीच नाहीये. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे आबा सांगतात मला काय वाटतं माहितीये का, आपण हा सगळ्याचा जास्त विचार नको करायला, म्हणजे आपल्याकडे काही हे नाहीये की नाही की नैनाने हे सगळं मुद्दाम ठेवलंय किंवा मुद्दाम केलंय आणि त्यामुळे आता आपण हे सगळं सोडूया आणि हा सगळा विचार सोडून आपण आता पुढे जाऊया. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे विचार करायला लागते नैना, वा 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 काय नैना डाव खेळलास, म्हणजे चुकी पण तूच करायची आणि तूच या सगळ्यामध्ये आता इकडे बरोबररित्या तिला मात केलेली आहेस. इकडे तोपर्यंत अद्वैत आपल्या रूममध्ये येतो. बरं, रूममध्ये अद्वैत आल्यावरती त्याची चिडचिड चिडचिड थांबतच नसते. तो आता सतत बोलत असतो, काय वेंधळेपणा आहे तुझा, म्हणजे तिचं नैनाचं नाव आलंच कसं, बरोबर नैनाचं नाव कसं काय आलं? नाही नाही, हे सगळं जे चाललंय ना तुझ्यामुळे झालं. यावरती कला म्हणते, इतकी चिडचिड चिडचिड करून आता तुला काय करायचंय? त्यावरती आता इकडे तो सांगायला लागतो, काही नाही, हा तुझा वेंधळेपणा आहे, तू इतकं चांगलं काम केलं होतंस, इतकं छान पद्धतीने रुखवात केली होतीस, तर नंबर तुझाच यायला हवा होता, तुझा नंबर न येता हा नंबर तिचा कसा काय आला? नाही नाही, हा तुझा वेंधळेपणा आहे, तुझं सगळं क्रेडिट तुला मिळायला नको होतं का? यावरती मग आता कला म्हणते, चांदेकर नको ना त्रास करून घेऊस, हे बघ उगाचच त्रास करून घेऊ नकोस. यावरती अद्वैत म्हणतो, त्रास करून घेऊ नको कसा, मला तुझी इतका राग येतोय ना, असं वाटतं निघून जावं इथे. असं म्हटल्यावर ती कला आता अद्वैतच्या इथे येते आणि तू बरा निघून जाशील असा हात धरून तुला पकडून ठेवेन ना की काही झालं तरी सुद्धा तू इथून निघून जाऊ शकणार नाहीयेस, मला सोडून कसा जाशील, तुला असं पदराला घट्ट बांधून ठेवेन. यावरती मग अद्वैत म्हणायला लागतो, आणि 6 महिन्यानंतर आपला पिरियड संपला तर मग काय करशील तू मला, मग माझ्यापासून लांब जाशील का? असं म्हटल्यावर ती कला उत्तर द्यायला नकार देते. अद्वैत तिचा हात धरतो, बोल ना, काय मला उत्तर हवं आहे, 6 महिन्याचा पिरियड संपल्यानंतर मग? असं म्हणत तो आता अद्वैत कलाच्या प्रेमात पडलाय, आपल्या प्रेमाची त्याने कबुली पण दिले आणि तो कलाला विचारतोय. कला लगेचच हरकते, पण त्याच वेळेला कला स्वतःला सावरते आणि सावरल्यावरती कला आता विचार करायला लागते, नाही नाही कला, अजिबात तू भुलून जाऊ नकोस या गोष्टीला, भुलून जाऊन उगाचच त्याच्या आता काहीतरी बोलू नकोस, काही झालं तरी सुद्धा तुला स्ट्रॉंग राहायला पाहिजे. आणि कला सांगते मी थकले, थकले म्हटल्यावर ती मग अद्वैत तिचा हात सोडतो, ठीक आहे थकणारच ना तू, कामं करायची स्वतः, क्रेडिट दुसरं घेऊन जाणार, थकल्याशिवाय अजून काय होणार आहे, थकणारच आहेस तू. असं म्हटल्यावर ती आता इकडे अद्वैत चिडतो की मी हिला इतका प्रश्न विचारतोय पण हिला माझ्या प्रश्नाचं उत्तरच द्यायचं नाहीये आणि हिला थकले, झोप तू, थकलेस ना मी सुद्धा झोपतो असं म्हणत मग आता लगेचच अद्वैत झोपतो. इकडे कला त्याला बघते आणि सांगायला लागते, खरंच खरंच इतका गुणी आहे ना माझा नवरा की त्याला माझं क्रेडिट दुसरं कुणी घेतलंय हे सुद्धा सहन होत नाहीये आणि त्यासाठी तो आता किती हे करतोय, खरंच खरंच गुणी आहेस तू चांदेकर असं ती म्हणायला लागते. त्याच्याकडे बघते एकटक प्रेमाने आणि झोपी जाते. बरं, दुसऱ्या दिवशी सकाळी आता इकडे कलाने छानपैकी नथ बनवलेली असते आणि ती विचार करते की ही नथ मी सरोज मॅडमना देईन. तितक्यात तिथे सरोज येते. सरोज आल्यावर ती कला म्हणते, बरं झालं सरोज मॅडम तुम्ही आलात, खरं सांगू का तर मी तुमच्याकडेच येत होते असं म्हणत कला आता इकडे सरोजला बोलायला लागते. सरोज सांगते, हे घे, हे मी तुझ्यासाठी आणलेलं आहे. त्यावरती मग आता लगेचच कला सांगते, हे काय सरोज मॅडम? सरोज म्हणते साडी. यावरती कला म्हणते, तुम्ही एका मंगळागौरीसाठी ही साडी का विकत घेतली? यावरती सरोज सांगायला लागते, नाही नाही, मी मंगळागौरीसाठी साडी मुळातच विकत घेतलेली नाहीये, ही साडी आहे ती म्हणजे माईंची, माझ्या सासूबाईंची. आम्ही दोघे जणी जोडीने साड्या नेसून मंगळागौर करायचो, तर म्हटलं तुला ही मंगळागौरीची साडी द्यावी. यावरती कला सांगते, पण तुम्ही गेल्या वर्षी मला ही साडी दिली नव्हती. यावेळेला मग आता इकडे सांगायला लागते सरोज की मी त्या वर्षी तुला सूनच समजत नव्हते. कला म्हणते, म्हणजे म्हणजे तुम्ही आता मला सून मानताय तर? यावरती सरोज एकदम गप्प बसते. सरोज गप्प बसल्यावरती कला म्हणते, ठीक आहे, तुम्हाला जर का माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं नसेल तर नका देऊ, एवढी काही हे नाहीये, पण मी तुमच्यासाठी एक गोष्ट बनवले, माझ्या स्वतःच्या हाताने मी तुमच्यासाठी नथ बनवले. असं म्हणत कला आता ती नथ सरोजच्या हातात पुढे करते आणि हे घ्या असं म्हणत ती सरोजला नथ देते आणि त्यानंतर ती सांगते, मी ही नथ स्वतः बनवले, तुम्ही घातलीत तर मला आनंद होईल. सरोज ती नथ घेते आणि निघता निघता कलाला एक गोष्ट सांगते, हे बघ, मी तुला ही साडी दिले, पण म्हणून तू हरखून जाऊ नकोस की मी तुझा सून म्हणून स्वीकार केलेला, मी तुझा अजूनही सून म्हणून स्वीकार केलेला नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता कला गालातल्या गालात हसते. काही झालं तरी साडी देणं हे सुद्धा खूप महत्वाची गोष्ट आता कलासाठी असते. कलाला ही साडी मिळालेली असते आणि त्या साडीमुळे कला खूपच खुश असते आणि ती आता तिच्या आजी सासूची साडी नेसून सासूसोबत मंगळागौर खेळायला सज्ज राहणार असते. इकडे डायनिंग टेबलवरती ज्या वेळेला सगळेजण बसलेले असतात, कला सगळ्यांना सर्व करत असते आणि त्याच वेळेला आबा म्हणतात, आले का सगळे? नैना आली का? राहुल आला का? आणि त्याच वेळेला राहुलचं नाव काढल्यामुळे आता सगळे जण चपापतात. राहुलचं नाव काढल्यावरती आता मात्र सगळ्यांना धक्का बसतो आणि त्यावरती आबा आता सांगायला लागतात की खरं सांगू का तर घरातल्या प्रत्येक माणसाची आपल्याला आता इकडे आठवण येते, म्हणजे घरातलं प्रत्येक माणूस जेवलं का नाही जेवलं का हे सगळं आपल्याला आता समजायला पाहिजे म्हणून असं वाटलं. तितक्यात आता इकडे अद्वैतला फोन येतो, तो म्हणजे जेलरचा. जेलरच्या इथून फोन येतो आणि त्यावेळेला मग आता इकडे सांगायला लागतं अद्वैतला तो की आज राहुल सरांची बेल होणार आहे. यावरती अद्वैत म्हणायला लागतो, बेल काय, कोण करणार आहे ही बेल? म्हणजे अद्वैत विचारतो की बेल जर का होणार असेल तर ती व्यक्ती सुद्धा तशीच असेल ना बेल करणारी. यावरती आता इकडे तो ज्यांनी कुणी म्हणजे आता गौरव परांजपेंनी किंवा अजून कोणत्या वकिलांनी बेल केले त्याचं नाव सांगायला लागतो आणि त्यावरती मग आता अद्वैत फोन ठेवतो. इकडे रोहिणी विचार करते, नाही नाही मला काहीतरी ओव्हर ऍक्टिंग करायला पाहिजे, ऍक्टिंग केली नाही तर उगाचच हे सगळेजण ड्रामा करतील आणि तो ड्रामा मिसक्रिएट केला पाहिजे. मग काय, मग हे सगळं चालू असताना रोहिणी उठते आणि रोहिणी सांगायला लागते, अजिबात नाही, राहुलला बेल नाही मिळाली पाहिजे, राहुलने जे काही कुकारस्थान केलेलं आहे ना त्यानंतर राहुलला बिलकुल बेल नाही मिळाली पाहिजे, काही झालं तरी सुद्धा हा राहुल बेलवरती नाही आला पाहिजे, राहुलने चूक नाही गुन्हा केला. यावरती सरोज म्हणते, बरोबर आहे रोहिणी, तुझं म्हणणं बरोबर आहे, मला सुद्धा हेच वाटतं की राहुलला कोणत्याही परिस्थितीमध्ये बेल मिळाली नाही पाहिजे आणि राहुलला बेल मिळून उपयोगच नाहीये. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे सांगायला लागतात, आबा बरोबर आहे, त्याने काही छोटा मोठा गुन्हा केलेला नाहीये, हा काही छोटा मोठा गुन्हा नाहीये की लगेचच त्याला आता बेल मिळावी, ते काही नाहीये, त्याला बेल नको मिळायला. आता रोहिणी विचार करते, अरे देवा, ही सरोजवहिनी जरा तरी मला सिंपती दे, मी इतकं बोलते तरी सुद्धा सारखं सारखं बेल नाही बेल नाही बेल नाही, आता कसं काय होणार? म्हणजे राहुलला आता बेल हे लोक कॅन्सल करतील का? तिच्या डोक्यात शंका चालू असते आणि आबांनी सुद्धा बेलसाठी पूर्णपणे नकार दिलेला असतो. आता इकडे आबांनी नकार दिल्यावरती मग कोणाचं काही चालत नाही. आबा सांगतात, बास करा, आता हा विषय बंद करा, उद्या सकाळी आपल्याला मंगळागौरीच्या कार्यक्रमाला जायचंय ना, जा जा तुम्ही सगळ्यांनी लवकरात लवकर झोपा, उद्याच्या दिवसाला मंगळागौरीचा कार्यक्रम सुरू होईल. असं म्हटल्यावरती आबा आता आपल्या रूममध्ये जातात आणि एक एक करत सगळेजण आपापल्या रूममध्ये निघून जातात. ज्या वेळेला सगळेजण रूममध्ये निघून जातात, दुसऱ्या दिवशीची पहाट होते आणि सगळेजण मंगळागौरीच्या सेटवरती येतात. कॉम्पिटिशनच्या सेटवरती कलाने छानपैकी आपल्या आजी सासूची सरोजने दिलेली साडी नेसलेली असते आणि कला खूपच सुंदर दिसत असते. तोचपर्यंत मग आता इकडे आदेश भाऊजी येतात आणि आज आहे आपला रॅम्प वॉक. म्हणजे आतापर्यंत आपण वेस्टर्न कपड्यामध्ये अनेक रॅम्प वॉक पाहिले, पण आपल्या अस्सल मराठमोळ्या लुकमध्ये रॅम्प वॉकची मजा काहीतरी औरच आहे. म्हणजे आपल्या अस्सल मराठमोळ्या लुकमध्ये रॅम्प वॉक करताना स्त्री कशी छान दिसते किंवा तिच्या एक सौंदर्याला उठाव येतो ते आपल्याला पाहायला मिळणार आहे. मराठमोळा रॅम्प वॉक हा आता अगदी छान वाटणार आहे. मराठमोळा लुकच असला पाहिजे. तोपर्यंत नैना आता इकडे रोहिणीला म्हणायला लागते, काय हो आई, हा मराठमोळा लुक म्हणजे आहे का आपला मराठमोळा लुक? यावरती आता इकडे रोहिणी सांगते, मूर्ख आहेस का ग तू, म्हणजे मराठमोळी साडी आणि हे सगळं म्हणजे मराठमोळा लुक ना, साधी अक्कल वापरायची नाही, असं म्हणत रोहिणी चिडलेली असते. बरं, आता अनाउन्समेंट झाल्यावरती इकडे आता लगेचच सांगायला लागतात आदेश भाऊजी, म्हणजे कसं आहे, आत्तापर्यंतचे मी गुण तुम्हाला सगळ्यांना सांगतो. आत्तापर्यंत 3 राऊंड झाले, त्या 3 राऊंडमध्ये एक राऊंड जिंकलेला आहे नैना फडतरे आणि त्यांची सासू रोहिणी फडतरे हिने, आणि आत्तापर्यंत 2 राऊंड जिंकलेले आहेत कला खरे, कला आता कला चांदेकर आणि त्याचबरोबर सरोज चांदेकर यांनी. त्यामुळे आत्तापर्यंतचा स्कोअर बघता आपल्याकडे आता 3 गुणांपैकी 2 गुण घेऊन कला आणि आता इकडे सरोज चांदेकर या दोघी जणी आघाडीवरती आहेत. तर त्यांच्या पाठोपाठ त्यांना कम्पीट करतायत तो म्हणजे नैना फडतरे आणि रोहिणी फडतरे. अजूनही काही राऊंड बाकी आहेत, त्यामध्ये काहीही घडू शकतं, चढाओढी होऊ शकतात, मार्क बदलू शकतात, गुणांचे देवाणघेवाण बदलू शकते आणि आता नंबरमध्ये सुद्धा बदल होऊ शकतो. तर आतापर्यंत जे गुण आलेले आहेत त्या गुणांच्या मध्ये आता आतापर्यंत आघाडीवरती असलेल्या कला आणि आता सरोज चांदेकर या आहेत. असं म्हटल्यावर ती नैना आणि रोहिणी कानाला लागतात. आत्ता जरी ती आघाडीवर असली तरी सुद्धा तिला पिछाडीवरती पाडायचं आणि काही झालं तरी साम दाम दंड भेद करून आपणच ही स्पर्धा जिंकायची असं त्यांच्या कन्फर्म मनात असतं. बरं, आता स्पर्धा सुरू झाल्यावरती पहिला राऊंड असतो रॅम्प वॉक. रॅम्प वॉकवरती एक एक करत सासू सुनेच्या जोडीने येणं अपेक्षित असतं. एक एक करत सासू सुनेची जोडी आता रॅम्प वॉकवरती यायला निघालेली असते. त्याच वेळेला सगळ्यात पहिली जोडी आता इन्व्हाइट केली जाते. पण तोपर्यंत इकडे आता रेडी होण्यासाठी त्यांना वेळ दिला जातो की थोडं टचअप करून घ्या, थोडं आटपून घ्या असं म्हणत सगळेजण आटपाटपी करत असताना आता इकडे शेला घेणार असते ती म्हणजे रजनी आणि त्याचबरोबर अनामिका. अनामिका आणि रजनी एक वेगळा लुक यावा म्हणून शेला घेणार असतात. इकडे काजल आता कलाला बेस्ट ऑफ लक देते. तोपर्यंत आता अनामिकाचा फोन वाजतो. अनामिकाला निलेशचा कॉल आलेला असतो आणि त्याच्यासोबत बोलण्यासाठी आता अनामिका बाहेर जाते. ज्या वेळेला अनामिका बाहेर जाते आणि त्याच वेळेला इकडे आता रजनी म्हणते, काय रे सोहम, अरे ती शेला विसरली, जा तिला शेला नेऊन दे जा. तोपर्यंत अनामिका बाहेर गेलेली असते. मग आता रजनी सांगते, हे बघ मी इथून हलू शकत नाहीये, ती पण नाहीये आणि जर का मी इथून गेले तर खूप मोठा गोंधळ होईल, ते काही नाहीये, आत्ताच्या आत्ता तू बाहेर जा असं म्हटल्यावरती मग आता तो शेला घेऊन ज्या वेळेला अनामिकाच्या मागे येतो तेव्हा अनामिका फोनवरती बोलत असते, मला नाही आता कंटाळा आलाय हा, हे असं गोड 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 वागून हे असं हे करायचं मला जमत नाहीये, लवकरात लवकर काहीतरी कर, इथून सुटका झाली पाहिजे माझी असं म्हणत ती ज्या वेळेला फोनवरती बोलत असते आणि त्याच वेळेला मागून सोहम येतो. तो चुटूर काहीतरी त्यातलं ऐकतो आणि त्याच वेळेला तो सांगतो, हे घे हा तुझा शेला, हा शेला तुला घ्यायला सांगितलं आईने असं म्हटल्यावर ती तो शेला निमूटपणे न घेता ती तो शेला आता खाली पाडते आणि त्यानंतर बाद झालं, माझ्या मागे मागे काय आहे तुझं, मी जिथे जाईन तिथे तू येशील का असं म्हणत आत निघून जाते. शेला फेकून गेलेली असते. आल्यावरती तिला आता रजनी म्हणते, काय ग तुझं शेला कुठे आहे? यावरती ती सांगते, सोहम ज्या वेळेला मला भेटतो ना त्याच्या हातातूनच तो खाली पडला आणि मग तो खराब झाला, पण ठीक आहे आई, आपण अशा सुद्धा दोघी जणी छान दिसतो. रजनी म्हणते ठीक आहे. आणि सोहम विचार करतो किती खोटारडी आहे ही, खोटं बोलायला हिची जीभ कशी धजावत नाहीये. मग एक एक करत आता इकडे रॅम्प वॉक सुरू होतो. रॅम्प वॉक वरती एक एक करत सासू सुनेची जोडी येणार असते. सगळ्यात पहिले येते ती म्हणजे रजनी आणि अनामिका यांची जोडी. रजनी आणि अनामिका या दोघी जणी येतात आणि त्यानंतर दोघे जणी छानपैकी आता इकडे पद्धतशीरपणे दोघी जणी रॅम्प वॉक करतात. ज्या वेळेला दोघी जणी पद्धतशीरपणे रॅम्प वॉक करत असतात त्याच वेळेला आता इकडे दुसरी जोडी एका सासू सुनेची येते. ती जोडी सुद्धा छानपैकी रॅम्प वॉक करत असते.
सगळं कसं छान चालू असतं. त्यानंतर नैना आणि रोहिणी यांची सुद्धा जोडी यायला निघते. नैना आणि रोहिणी या सुद्धा येतात, त्या मोठ्या दिमाखामध्ये येतात आणि एकदम मॉडर्न मराठमोळा मॉडर्न लुक त्यांचा असतो. त्यानंतर मग आता कला कला आणि इकडे सरोज या दोघे जणी मात्र आता एकदम कोऑर्डिनेट करत छानपैकी साडी, कमरबंद सगळं सगळं अगदी पद्धतशीर करत आलेल्या असतात. आणि त्याच वेळेला आता इकडे दोघी जणींची एंट्री होते. दोघी जणी मराठमोळ्या लुकमध्ये खूप छान दिसत असतात. दोघी जणी समोर येतात, नमस्कार करतात आणि सगळ्या सगळ्या आता प्रेक्षकांचं मन जिंकून जातात. टाळ्यांच्या कडकडाटामध्ये आता इकडे त्या दोघींचं स्वागत होत असतं. त्यानंतर निघताना कला आता हात पुढे करते. हात पुढे केल्यावरती लगेचच सरोज तिच्या हातामध्ये हात देते आणि त्यानंतर त्यानंतर मग आता लगेचच दोघी जणी रॅम्प वॉक करत तिकडून निघतात. हे सगळं संगीता पाहत असते. त्यानंतर खेळ होत असतात ते म्हणजे मंगळागौरीचे. आता खेळ सुरू होत असताना लगेचच इकडे दोघी जणी खेळ खेळत असतात आणि त्याच वेळेला तिकडून मागून नैना येते. नैना येते आणि ती मुद्दामच आता इकडे मुद्दामच सरोजला धक्का देते, जेणेकरून सरोज खाली पडेल आणि तिला पुढल्या राऊंडला खेळता येत नाही आणि तसंच घडतं. सरोज खाली पडते. सरोज खाली पडल्यावरती आता इकडे लगेचच कला म्हणते, काय चाललं सरोज मॅडम, सरोज मॅडम काय झालं, असं म्हणत कला आता तिकडे येते. त्यावेळेला सरोज खाली पडलेली असते, कला तिला उचलते. मुद्दामच नैनाने हे सगळं कारस्थान केलेलं असतं जेणेकरून पुढच्या राऊंडला कला जिंकू नये. पण कलाला जिंकवण्यासाठी सरोज आता लागलं असलं तरी सुद्धा ती आता उठून उभी राहणार आणि उभी राहून कलाची मदत करणार. हे सगळं कसं घडणार, काय घडणार, येणाऱ्या भागात कळणार.